स्वामी समर्थ. आज आपण स्वामींसाठी हलव्याचा हार बनवत आहोत. तर ह्या गेल्या वर्षी पण मी स्वामींना खूप सुंदर असा हलव्याचा हार बनवलेला, मुकुट बनवलेला आणि ह्या वर्षीसुद्धा आता बनवायचा राहिलेला. म्हटलं आज स्वामींसाठी आपण हलव्याचा हार बनवतो. त्यासाठी आपण असा काटेरी हलवा बघून घ्यायचा आणि दोन धाग्यांमध्ये त्याला व्यवस्थित आपण बांधून घ्यायचे. ते बांधताना आपल्याला हलवा बरोबर मध्ये अडकवायचा आहे. जेवढा काटेरी भाग असतो त्या खाचेत त्याला बसवून बरोबर मधोमध आपल्याला हलवा असा बांधून घ्यायचा आहे. हे पहा, त्या खाचेत बसला पाहिजे आणि हलवा असा आपला मधोमध आला पाहिजे असा. हे बघा, असा अशा प्रकारे आपण बांधून घ्यायचं आहे त्याला गच्च. असा घट्ट बांधला ना, बांधताना आपल्याला बघायचं आहे धागा बरोबर मध्ये आला पाहिजे हलव्याचा आणि हे जे काटेरी असतात ना काटे, त्यामध्ये तो धागा आपला फिक्स झाला पाहिजे, जेणेकरून तो सुटणार नाही. तर काही काही जण ह्याला गमसुद्धा लावतात, पण मी अशा प्रकारेच करते. गम लावण्यापेक्षा असं जर तुम्ही व्यवस्थित केला ना तरी काही प्रॉब्लेम होत नाही. हे बघा, फक्त आपल्याला दुसरी गाठ बांधतो ना आपण, तेव्हा हलवा व्यवस्थित मधोमध घ्यायचा असा आणि मग ही गाठ आपल्याला फिक्स करायची आहे. हे बघा असे. तर ही पहिली गाठ आपण घट्ट ओढून घ्यायची आणि नंतर मग ही दुसरी गाठ आपण त्यावर फिक्स करायची अशी आणि थोडं ताणून घ्यायचं असं. हे बघा, असा आपला हार अर्ध्यापेक्षा जास्त झालेला आहे. आता हा शेवटचा मणी आहे, मोठा मणी. हे तीन मोठे मणी होते, त्यातले दोन आपले झाले. आता तिसरा मणी आपण घालत आहोत. तर मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला हलवा बघून घ्यायचा. तर हा जरासा गुळगुळीत आहे, म्हणजे ह्याला काटे नाही आहेत, त्यामुळे हा निसटू शकतो धाग्यामधनं. आणि ह्या बघा, हा <clears throat> ह्याला बऱ्यापैकी काटे आहेत असे, तर ह्यामध्ये तो फिक्स बसू शकतो बरोबर. तर ते आपण बघून घ्यायचे. हे बघा, हा थोडा छोटा आहे, आता माझ्याकडे मोठे नाही आहे, एक मोठा पाहिजे होता मला, पण हा बघा, हा घ्यायला काय हरकत नाही. हे बघा, हा असा घ्यायचा, बरोबर असा मध्ये ठेवूनच त्याला गाठ बांधायची अशी. कसा तो सेट होतो बघायचा आपण. त्या खाच्यामध्ये पण बसला पाहिजे आणि हलवा असा मधोमधसुद्धा आला पाहिजे. हे बघा, असं आपण त्याला बरोबर मधोमध घ्यायचं आहे आपल्याला. थोडा जरी तो बाजूला गेला ना तरी तो निसटू शकतो मग. हे बघा, अशा प्रकारे अगदी मधोमध घेतलं पाहिजे त्याला. जेव्हा आपण पहिली गाठ मारतो ना तेव्हा बघून घ्यायचं की बरोबर मधोमध बसलेला आहे का. थोडा जरी बाजूला गेला हलवा तर तो त्यातनं सुटून पडू शकतो. त्यासाठीच ही काळजी घ्यायची आहे की बरोबर बसवायचं आहे मध्ये आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे मधोमध बसला ना, पहिली गाठ झाली आणि आता ही दुसरी गाठ बांधून घेतली आपण, बरोबर. हे बघा, अशा प्रकारे आपला सुंदर असा हार तयार झालेला आहे. हे डबल गाठीमध्ये आपण केला. सिंगल गाठीमध्ये सुद्धा करतात, पण तो जो हार असतो ना सिंगल गाठीमधला तो गळू शकतो, त्यातले हलवा जो आहे तो गळण्याची शक्यता असते. असा सुंदर असा स्वामींसाठी आपण हार आपला तयार झालेला आहे पहा. तर आता आपण स्वामींना घालून बघूया.